रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरील पर्यटकांचे आकर्षण असणारा चिपळूण येथील सवतसडा धबधबा सध्या प्रवाहित झालाय. मात्र या ठिकाणी जाताना पर्यटकांनी सावधानता न बाळगल्यास एखाद्या दुर्घटनेला सामोरे जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी असणारा सवतसडा धबधबा प्रवाहित झालाय. या ठिकाणी वर्षा पर्यटनासाठी मोठ्या संख्येने कोकणवासीय दरवर्षी गर्दी करत असतात. उंच कड्यावरून फेसळत खाली कोसळणाऱ्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आबालवृद्ध गर्दी करतातच, मात्र कॉलेजचे तरुण तरुणी देखील समूहाने या ठिकाणी वर्षा पर्यटनाचा आनंद घेताना दिसून येतात. यंदा मात्र सवतसडा येथे वर्षा पर्यटनाचे नियोजन करत असाल तर सावधान, कारण या ठिकाणी एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. सवतसडा या ठिकाणी जाण्यासाठी परशुराम घाटाच्या पायथ्यापासून.